निर्मात्यांचा आत्ता त्यांचा अनुभव ऐकला. निर्मात्यानंतर महत्वाचा असतो तो म्हणजे या सिनेमाचा कॅप्टन. खरं पाहायला गेलं तर ज्यांच्याकडून ही कथा निर्मात्याकडे आलेली आहे ते म्हणजेच या सिनेमाचे दिग्दर्शक गणराज स्टुडिओजचे श्रेयस जाधव यांना मी इथे येण्याची विनंती करते.
नमस्कार.
आताच रवींद्र सरांनी त्यांचा अनुभव सांगितला, ही कथा तुमच्याकडून त्यांच्यापर्यंत पोहोचली, पण तुम्हाला कधी वाटलं की विठुरायावरती हा सिनेमा झालाच पाहिजे? तुमच्या मनात कधी ही कल्पना आली?
ऍक्च्युली दोन हजार वीस मध्ये जेव्हा अं, वारी नव्हती झाली आणि अं, ती एक एस टी महामंडळ फक्त इथून तिथपर्यंत गेली होती, सो तेव्हा मनात कुठेतरी वाईट वाटलं होतं की वारी नाही झाली त्यावेळेस. त्याच्यानंतर बरेच विचार आले त्याच्या त्याच्यावरती आणि असं विचारांवर मात करत करत काहीतरी सुचलं आणि सोबत अंशुमान आणि संकेत होते आणि त्यांच्यासोबत सिनेमा लिहिला गेला.
आणि हा सिनेमा पूर्ण शूट करत असताना तुम्हाला काही असे विठुरायाशी निगडीत अनुभव आले का? कधी कधी होतं,
हा अनुभव ऍक्च्युली अनुभव खूप आले आणि हर अं, मोठ्या मोठे चॅलेंजेस आले ऍक्च्युली. म्हणजे म्युझिक पासून आम्ही सुरू केलं. अभिनय आमचा म्युझिक डिरेक्टर आहे, पहिल्यांदाच म्हणजे माझ्यासोबत तरी पहिल्यांदाच काम करतोय. आणि रविदादा, सगळ्यात पहिले सुरुवात रविदादापासून झाली की कॅज्युअली असं झालं की ती मीटिंग झाली आणि मीटिंगमध्ये ठरलं की आता करायचा सिनेमा. सिनेमा करायचा ठरलं तर ती तो एक काय म्हणतात त्याला, प्रवास सुरू झाला. त्या प्रवासामध्ये एक एक करत जे मित्रमंडळी आहेत सगळे ते जुळले सोबत आणि शेवटी बरेच प्रॉब्लेम्स आले, पण ठीक आहे, म्हणजे ते प्रॉब्लेम जोपर्यंत मोठा सिनेमा बनत असतो तोपर्यंत जितके मोठे प्रॉब्लेम येतील तितका मोठा सिनेमा होत असतो. एवढा माझा एक्सपिरियन्स आहे आणि आज इथपर्यंत आहोत.
क्या बात आहे. म्हणजे या मोठ्या सिनेमाचा डंका एकोणीस जुलैला सर्वत्र वाजणार आहे आणि हीच मनपूर्वक शुभेच्छा आहे. जसं तुम्ही सांगितलं की एक एक माणूस जोडला गेला आणि मग सिनेमा तयार झाला, तसा एक माणूस महत्वाचा असतो सिनेमासाठी, तो म्हणजे सिनेमाचा कार्यकारी निर्माता. खरं तर त्याच्याकडे फिरकत नाही कोणी, कारण भीती वाटत असते काही काही गोष्टींची किंवा त्यांच्यावर पण मोठी जबाबदारी असते की सगळ्यांशी गोड बोलून सगळं कसं छान संपन्न करायचंय, सगळं पेलवायचं आहे. त्या व्यक्तीलाही मी आज इथे इन्व्हाइट करणार आहे. ऋषिकेश आव्हाड यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आताच म्हणाले ऋषिकेश की कार्यकारी निर्माता हे नाव आणि हे पद जरी मोठं असलं तरी बऱ्याच जणांचा रोष असतो, बऱ्याच जणांचं प्रेम असतं आणि ही सगळी जबाबदारी याचा समतोल कसा साधलास?
तर आमचा हा जो स्केड्यूल होता तो खूप म्हणजे चॅलेंजेसनी भरलेला होता.
भरपूर आउटडोअर शूटिंग होती. क्रू साईज दीडशे ते दोनशे कॉन्स्टंटली होती. ॲक्शन, डान्स. पण या सगळ्यामध्ये मी फक्त हे बोलेल की माझे सारे ॲक्टर्स, टेक्निशियन्स आणि सगळे क्रू ते खूप कॉपरेटिव्ह होते. त्यांनी बिलकुल त्रास नाही दिला. मी दिला असेल त्यांना थोडाफार, पण त्यांनी बिलकुल नाही दिला. पण मजा आली, धमाल आली, आम्ही खूप एन्जॉय केलं आणि एक सुंदर पिक्चर आम्ही बनवला.
क्या बात है. अगदी कमी शब्दात पण महत्वाचं त्यांनी सांगितलं. सगळ्यांनी आपल्याला कोऑपरेट केलं हे महत्वाचं असतं. आणि ही अशीच तुमची सगळी हा सगळा प्रवास आहे हा असाच सुरू राहू दे, सगळे तुम्ही एकत्र राहा आणि हा पुन्हा एकदा तेच म्हणेन, डंका वाजू दे चांगला दणक्यात.
मला थोडं बोलायचं होतं की सिनेमा ज्यांनी डीओपी जे आहेत आमचे पॅडी प्रदीप खानविलकर, हे यांनी इतका कमाल कॅमेरा केलाय, म्हणजे एक एक सीन, एक एक शॉट त्यांनी मॅजिकल बनवलेला आहे ऍक्च्युली. सो त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणि एकदा फक्त अभिनयासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणि सगळ्या डंकाच्या टीमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल. मला वाटतं दिग्दर्शक करेक्ट अशीच एनर्जी बांधून ठेवत असतो आणि सगळ्यांना एकत्र घेऊन जात असतो. हे काम आपण केलेलं आहेच. या कामासाठी, या सिनेमासाठी शुभेच्छा. पण हे काम पुढे घेऊन जाणं म्हणजे सगळ्यांपर्यंत पोहोचवणं हा पण एक वेगळा टप्पा आणि वेगळी जबाबदारी असते. आणि ते काम, ती जबाबदारी जे सध्या पार पाडत आहे ते म्हणजे अमोल गांगणे फिल्म्सचे अमोल गांगणे यांना मी इथे येण्याची विनंती करते. प्रमोशनचा भाग खूप महत्वाचा असतो. सगळ्यांवर आपल्या सिनेमाचा प्रभाव पडला पाहिजे ही सगळी जबाबदारी ते घेत असतात. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या, कारण आजचा हा इव्हेंट, आजची ही भेट, गप्पा गोष्टी त्यांच्यामुळेच इथे घडत आहेत. अमोल सर काय सांगणार?
Thank you so much सर्वांना. अं, मला असं वाटतं की आमचा प्रवास हा आता चालूच आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना दिसतोच आहे. वेगवेगळ्या सिटीमध्ये प्रमोशन चालू आहे, प्रेस कॉन्फरन्स चालू आहेत, मीडियाच्या चालू आहेत आणि हा थे- जवळपास सिनेमा दोनशेहून जास्त थिएटरमध्ये आम्ही रिलीज करतोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आत्ताच आमचा आलाड पालाड हा सिनेमा सुपरहिट गेलाय, त्याचा चौथा आठवडा चालू आहे. मला वाटतं हा त्याच्यापेक्षा डबल चालेल सिनेमा, कारण की हा त्यापेक्षा मोठा कॅनव्हासचा सिनेमा आहे, मल्टी स्टार सिनेमा आहे. आणि मेन म्हणजे हा आता वारीत सिनेमा येतोय आणि सिनेमाचा पूर्ण सब्जेक्ट किंवा जे पण गाणी असतील हे सगळं वारीवरतीच अवलंबून आहेत आता. सो नक्की तो इम्पॅक्ट या सिनेमाला शंभर टक्के हिट करेल. Thank you.
नक्कीच, आणि आपण हे प्रमोशन सांभाळत आहात त्यामुळे हा हिट होणारच हीच खात्री आपण बाळगूयात आणि याच शुभेच्छाही आहेत. आपण पुढे वळूयात ज्यासाठी आज आपण इथे एकत्र आलो आहोत. तो क्षण ज्याची आपण सगळेच वाट पाहतोय तिकडे जाणार आहोतच, पण या सगळ्या प्रवासात बरीच माणसं वेगवेगळ्या भूमिका साकारत असतात. त्यात महत्वाचे असतात ते म्हणजे शुभचिंतक. त्यांचा एक इमोशनल पाठिंबा असतो किंवा त्यांचा आपल्याला एक मैत्रीचा सल्ला असतो. अशा काही व्यक्ती आहेत ज्यांचा इथे सत्कार होणं मला वाटतं आजच्या दिवशी गरजेचं आहे. तो सत्कार आपण आता इथे करूयात. रवींद्र फड सिनेमाचे निर्माते यांच्या हस्ते प्रसाद उकरडे यांचा सत्कार इथे केला जावो, कारण की यांनी शुभचिंतक म्हणून ते कायम या सिनेमाच्या पाठीशी आणि रवींद्र सरांशी उभे राहिले.
क्षण आहे. अ, ही चार महत्वाची माणसं इथे उभे आहेत. मला वाटतं तुमच्याच हाताने आपण हा पुढचा क्षण ज्याच्यासाठी आपण वाट पाहतोय अ, तो सगळ्यांसमक्ष आणूया. पण मला वाटतं तत्पूर्वी जरा गाण्यांची मजा आली पाहिजे का?
डेफिनेटली.
जी गाणी अ, आपण सगळ्यांनीच पाहिलेली आहेत आणि ज्या गाण्यांची जबाबदारी एव्हरेस्ट एंटरटेनमेंटने घेतलेली आहे, ती दोन गाणी आपण आता इथे पाहणार आहोत आणि मग नंतर या सिनेमाच्या ट्रेलरकडे वळूयात. आणि मला वाटतं आणखी एक गोष्ट मी इथे जाहीर करते, ती म्हणजे आठ जुलैला या सिनेमातलं अतिशय महत्वाचं आणि आणखी एक डंका वाजवणारं गाणं मला वाटतं रिलीज होणार आहे. ते लवकरच सगळ्यांच्या भेटीला येईल. अजय अतुल यांचं ते गाणं असणार आहे. सो.